स्वयंपाकघरातले छोटे छोटे उपाय मोठा फरक घडवतात. जरा जरा बदल करा आणि चविष्ट जेवण तयार करा. कधी कांद्यात साखर तर कधी दह्याचा चिमूटभर फॉर्म्युला, हेच आहे गुपित. चला तर मग जाणून घेऊया अशाच 30 भन्नाट किचन टिप्स. पहिला आहे, कांदा तळताना थोडीशी साखर घातली तर कांदा पटकन ब्राऊन होतो. पोळ्यांचं पीठ मळताना त्यात थोडी साखर टाकली तर फुलक्या मस्त फुलतात. नूडल्स शिजवताना उकळत्या पाण्यात थोडं मीठ आणि तेल घालावं आणि शिजल्यावर थंड पाण्यात धुवावं, त्यामुळे नूडल्स चिकटत नाहीत. हिरव्या मटारांना जास्त दिवस ताजं ठेवण्यासाठी मटार सोलून झिपलॉक पिशवीत घालून फ्रीजरमध्ये ठेवावं. चविष्ट कढी बनवायची असेल तर उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहावं आणि उकळी फुटू नये याची काळजी घ्यावी. मग मंद आचेवर शिजवावं. नंबर 6, मनुका 2 ते 3 महिने टिकवायच्या असतील तर हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवाव्या. वापरण्याआधी 15 मिनिटे कोमट पाण्यात भिजवून नंतर स्वच्छ कापडाने पुसून 10 मिनिटं सुकवाव्यात. मटण जर स्वादिष्ट बनवायचं असल्यास कच्च्या पपईच्या पेस्टमध्ये 10 मिनिटं मॅरिनेट करावं. यामुळे मसाल्याचा स्वाद आतपर्यंत जातो. रव्याचा हलवा करताना त्यात थोडंसं बेसन मिसळून परतावं. यामुळे रंग आणि चव दोन्ही वाढतं. कुरकुरीत भेंडी बनवायची असल्यास थोडंसं लिंबाचा रस टाकावा, चिकटपणा लगेच कमी होतो. भरली भाजी करताना मसाल्यात शेंगदाण्याची पूड घालावी. विशेषतः भरली भेंडी मस्त लागते. जर भाजीच्या ग्रेव्हीत आंबटपणा जास्त झाला असेल तर 1 टीस्पून साखर टाकल्याने आंबटपणा कमी होतो. फुलकोबी तळायची असेल तर तेलात थोडंसं व्हाईट व्हिनेगर टाकावं, चव वाढते. जर दह्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात एक हिरवी मिरची टाकून 3 ते 4 तास झाकून ठेवा. दही छान जमतं. मसाल्यांमुळे जर भाजी खूपच तिखट झाली असेल तर फेटलेली साय, फ्रेश क्रीम किंवा दही टाका, तिखटपणा कमी होतो. पोळ्या झाल्यावर जर पीठ उरलं तर त्यावर साजूक तूप लावून फ्रीजमध्ये ठेवावं, काळं पडत नाही. तंदुरी पोळ्या सॉफ्ट हवे असल्यास पीठ मळताना दही आणि कोमट पाणी वापरा. गुलाबजाम बनवताना मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरल्यास चव मस्त येते आणि एकसंघ राहतो. सूपमध्ये ब्रेड क्रुटॉनऐवजी पनीरचे क्यूब्स टाका, सूप चवदार आणि पौष्टिक होतं. कोरड्या भजीमध्ये दाण्याचं दरडं पीठ घातल्यास चव वाढते.
भाजी खाली लागते असं वाटलं तर 2 टीस्पून दही टाका, दळ्यासारखा वास येत नाही. खिरीसाठी बदाम भिजवायचे विसरलात तर गरम पाण्यात 30 मिनिटं ठेवले तरी सालं सहज सुटतं. मटार टिकवून ठेवायचे असतील तर सोलून झिप लॉकमध्ये फ्रीजमध्ये ठेवा, ताजेच राहतात. कुरकुरीत पराठा हवा असल्यास पीठ मळताना उकडलेलं बटाटा मॅश करून टाका, चवही छान येते. पराठे स्वादिष्ट हवेत तर तेल किंवा तुपाऐवजी बटर लावून भाजा. डाळीचे कुरकुरीत चिल्ले बनवायचे असल्यास डाळीच्या पिठात थोडंसं तांदळाचं पीठ टाका. राजमा किंवा उडदाची डाळ करताना शिजवताना मीठ टाकू नका, मीठ नंतर घाला म्हणजे पटकन शिजते. चहा झाल्यावर राहिलेल्या पत्त्याचं पाणी वापरून काचेची भांडी स्वच्छ करता येतात, चमकदार होतात. 2 कप पाण्यात चहापत्ती टाकून उकळा, गाळून त्यात थोडंसं डिश सोप घालून काचेची भांडी धुवा, खूप चमकतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच काही नवीन टिप्स आणि रेसिपी माहितीसाठी बेल आयकॉनवर नक्की दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन लगेच मिळेल. धन्यवाद.